तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल 12 तास झडीचा पाऊस पडला आमच्या भागामध्ये.
हो.
परंतु सर आज पावसाने उघडीप दिलेली आहे, म्हणजे सूर्यदर्शन बऱ्याच भागामध्ये झालेलं आहे.
आज ऊन पडेल पण दुपारी पुन्हा रात्रीच्या पुन्हा पाऊस येणार जोरात.
आज रात्रीच्याला समजा आज आहे 27 तारीख.
हो. 27 जून 2025 नागपूरकडं, वर्ध्याकडं, अमरावती, त्याच्यानंतर यवतमाळ, वाशिम,
हां हां हां
बुलढाणा, अकोला, जळगाव,
हां हां हां.
संभाजीनगर ह्या भागात पुन्हा आज पडणार आहे पाऊस.
पुन्हा आज पडणार आहे या भागामध्ये पाऊस नाही का?
जोरात येणार आहे.
जोरात राहणार. आता झडीचा पाऊस राहणार का सर कालसारखा?
नाही ना, कालच्या स्पीड ना राहील थोडा.
हो का? आता जोरदार बरसणार पण उघडणार.
हो.
आता सर किती दिवस हा पाऊस राहणार समजा, कोणकोणत्या तारखेला कसा कसा राहणार?
आहे 1 तारखेपर्यंत आहे आता, 1 जुलैपर्यंत.
हो का? आणि सर उद्या 28 तारखेला कसा पाऊस राहणार समजा, उघडणार की पाऊस राहणार?
नाही, थोडं थोडं चालूच राहील, भाग बदलत पडणार आहे आता.
हो का? आता सर बऱ्याचशा भागातली पेरणी राहिलेली आहे सुद्धा, ज्या भागात पाऊस नाही पडला त्या भागातले शेतकरी म्हणत होते की आम्हाला कधी पाऊस राहणार समजा.
आता कालचा ना खूप झाला ना, सगळीकडेच पडला ना कालचा पाऊस तर.
हो का? मराठवाडा साईड पडला का काल?
हो, आमच्या परभणीकडे होता, बीड जिल्ह्यापर्यंत होता, जालन्याकडे होता.
हो का? हां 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 हां. म्हणजे या भागातनी काल चांगला पाऊस पडला नाही का?
जिथं नाही पडला तिथं सुद्धा पडला, ज्यांचा पेरलेल्याला जीवदान भेटलं सगळ्यांना.
हां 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 हां. आता सर यापुढे काही खंड फंड पडणार का समजा, शेतकऱ्यांना अशी धास बसलेली आहे खंडाची?
तसे नाही पडणार, पाऊस सुरूच राहणार इकडं तिकडं.
हां
एकदम पाऊस असा खंड म्हणजे कसं असते महाराष्ट्रात कुठंच असं म्हणजे ना घाटमाथ्यावर सुद्धा पाऊस दाखवत नाही, कोकणात बी पडत नाही, त्याला खंड म्हणतात.
हां हां हां. त्याला खंड म्हणते नाही का?
म्हणजे 20 दिवस असा कुठंच पाऊसच दिसत नाही महाराष्ट्रात. म्हणजे असं कोणीच म्हणणार नाही समजा इकडं मुंबईला पाऊस पडला, पुण्याला पडला असं म्हणत नाही, त्याला खंड म्हणतात.
हां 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 हां.
लोक काय करतात, 2 दिवस उघडले त्याला बी खंड म्हणायले.
हो, आता काही म्हणायले लोक, जे मनात आलं तेच म्हणायले.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
म्हणजे ते खंड कसे असते, 20 दिवसाचे, 25 दिवसाचे, 40 दिवसाचा खंड पडतोय, पण ते कधी पडते महाराष्ट्रात असं कुठं दिसतच नाही.
हो.
म्हणजे असे तर एक थेंब सुद्धा दिसत नाही पडलेला पाऊस.
हां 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 हां. समजा त्या
इथं दररोजच तुम्ही इथं अशी परिस्थिती तुम्ही बघा दररोजच
हां समजा त्याला खंड म्हणते नाही का?
कोकणपट्टीकडं दररोजच इतका पाऊस की भलताच पाऊस.
हो हो हो.
त्यांच्या पेरण्यात राहिल्या. नाशिककडं कालच मला उत्तर महाराष्ट्रातले फोन आले, नाशिकवाले, ते कधी ऊन कधी पडेल आणि आमच्या पेरण्या कधी होत्या.
हां हां. तर सर त्या भागातनी कधी ऊन पडणार आणि कधी पाऊस कमी होणार समजा?
ह्या 2 दिवसात थोडं ऊन पडणार आहे, पण ते पाऊस चालूच राहणार तिकडं.
मात्र त्याची पेरणी यंदा होणार की नाही होणार मग?
जरा अवघडच चित्र दिसतं तिकडचं.
हो का?
हो, कारण कंटिन्यू पाऊसच आहे तिकडं.
म्हणजे चांगलाच पाऊस सुरू आहे तिकडं.
आपलं तरी चांगलं आहे, आपल्याला काय होईल उघड झाप आहे त्याच्यामुळे लय जमलं आहे.
हो हो हो.
आता नाही हे पुन्हा आणखीन आता हे 1 तारखेपर्यंत भाग बदलत पडणार आहे. ते त्यात लोक वो करतेत कोणी खतं पेरतेत कोणी खुरपीतेत, लगेच त्याच्यानंतर याच्यात 1-2 पाऊस पडून जाते.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
पुन्हा 4च्या नंतर परत एकदा पाच, त्या 5-6 एकदा थोडा येईल पुन्हा पाऊस.
आणि सर 1 तारखेच्या नंतरची कशी कंडिशन राहणार समजा?
सध्या पाऊस नाही, विदर्भातच जास्त राहणार बघा.
विदर्भात जास्त 1 तारखे लोक.
हो, 1-2ला सुद्धा विदर्भात तुम्हाला सांगतो कसं राहील.
हां.
नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, बुलढाणा,
हां. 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 हां.
त्याच्यानंतर इकडे जळगाव घाटाच्या खाली, इकडे जळगाव जामोद खाली,
हां, हां.
ह्या पट्ट्यातच पाऊस जास्त राहणार. इकडं पुन्हा तसं ते नंदुरबार धुळे, नंदुरबार धुळे पारोळा असा तिकडं कळवण गुजरातकडं ह्या पट्ट्यात जरा जास्त पाऊस पडणार.
हं. हां, हां.
म्हणजे महाराष्ट्रात पाऊस ह्या पट्ट्यात चालूच राहणार.
हां, समजा.
इकडं जरी नाही पडला समजा लातूर इकडं, पण इकडला पाऊस चालूच राहणार समजा दररोज कोणत्या ना कोणत्या
हो. हां, हां. समजा या भागात पाऊस चालूच राहणार समजा, भाग बदलत किंवा जोरदार.
भाग बदलत पडणार आहे. लोकांनी काय करायचं, आपण आपल्या पेरण्याचं नियोजन करायचं, जसं होईल तसं करून घ्यायचं, जसं वेळ भेटेल स्वतःचा निर्णय करायची का नाही करायची.
बरोबर आहे. हो, हो. हो. तर सर तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात?
शेतकऱ्याला सांगतो की आता म्हणजे आता ऊन पडणार, ऊन पडल्याच्या नंतर जसं वापसा होईल तसं तुम्ही तुमच्या खुरपणी करा, खत घालायचे तर ते घालू शकता.
हो.
हो, फवारणी करू शकता.
तर ओके ओके,
तणनाशक मारायला चांगलं वातावरण आहे, कारण की ओल जमिनीत आहे.
हो. बरोबर आहे सर, बरोबर आहे.
ओल जमिनीत असलं तर तणनाशक मारता येते.
हो हो. आता कसं बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की सरांना फोन लावा, उघडी मिळाली म्हणजे सूर्यदर्शन झालेलं आहे बऱ्याच भागामध्ये आज.
तसं दररोजच होणार सूर्यदर्शन, पण पाऊस राहते एक येणार.
हो का? समजा दुपारचे 4 वाजतापासून ते रात्रीच्या.
3:30-4च्या दरम्यान एकदा वातावरण तयार होणार आणि पाऊस येणार, असं 1 तारखेपर्यंत असं चालूच राहणार.
हां. 1 तारखेपर्यंत आणि 1 तारखेच्या नंतर उघडीप राहणार समजा काही भागामध्ये आणि भाग बदलत पाऊस राहणार.
हो हो, भाग बदल.
हां हां हां. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक.
हो.